महायुतीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना वाद आता विकोपाला जायची शक्यता आहे. शिंदेंच्या सेनेनं सुनील तटकरेंवर केलेल्या टीकेला अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपेंनी उत्तर दिलंय. पुन्हा एकदा रायगडमधून कलयुगच्या मुघलांनी गरळ ओकलेली आहे, असा घणाघात आनंद परांजपेंनी केलाय. तर महेंद्र थोरवेंचा डान्स सर्वांनी पाहिलाय, असंही परांजपे म्हणाले आहेत.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर दोन हजार एकोणतीसला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल.